कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
राज्याचे नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री नितेश राणे हे बावीस डिसेंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होणार आहेत. मंत्री झाल्यानंतर नितेश राणे पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत असल्यानं त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी जिल्हा भाजपाकडून करण्यात येते. कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानात मंत्री नितेश राणे यांचा नागरी सत्कार केला जाणार आहे. जिल्हा भाजपच्या वतीनं होणाऱ्या या स्वागताची जय्यत तयारी कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून केली जाते. या स्वागताच्या निमित्तानं कणकवली शहरात जागोजागी मंत्री नितेश राणे यांच्या स्वागताचे भले मोठे बॅनर लागले आहेत. उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानाच्या साफसफाईचं देखील काम आजपासून हाती घेण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंत्री नितेश राणे यांचं भव्य दिव्य स्वागत केलं जाणार आहे. या स्वागतासाठी कोणतीही कसूर राहू नये यासाठी समीर नलावडे, गोट्या सावंत यांच्याकडून पुरेपूर काळजी घेण्यात येते. नेत्रदीपक असा हा सोहळा करण्याचं नियोजन करण्यात आलंय. कणकवली शहरात या स्वागत सोहळ्याच्या निमित्तानं अनेक ठिकाणी स्वागत कमानी देखील उभारल्या जाणार आहे. उपजिल्हा रुग्णालयासमोर त्याच्यापासून शहरात जागोजागी भाजपच्या झेंड्यांनी वातावरण भाजपमय झालंय. महायुतीमधील घटक पक्ष देखील या स्वागत सोहळ्यात सहभागी होणार असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली. यासोबतच कणकवली शहरासह कणकवली तालुक्यामध्ये भाजपच्या बैठका घेतल्या जात आहेत. जास्तीत जास्त भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी, जनता स्वागत आणि सत्कार सोहळ्यात सहभागी होणार आहेत अशी माहिती समीर नलावडे यांनी दिली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.